आजचा निकाल एकनाथ शिंदे यांच्या बाजूनच लागेल असा विश्वास शिवसेना उपनेते Arjun Khotkar यांनी व्यक्त केलेला आहे. मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ एकनाथ शिंदे पूर्ण करतील असा विश्वास देखील खोतकर यांनी व्यक्त केलेला आहे. तर काही निकाल आला तरी आम्ही त्याचं स्वागत करू असं देखील खोतकर म्हणालेले आहेत.
घटनेच्या चौकटीमध्ये हा निकाल लागेल. मला असं वाटतं की माननीय अध्यक्ष विधानसभा सर्व बाबीचा अभ्यास करून या संदर्भामध्ये आज निकाल देणार आहेत. निकाल काही जरी आला तरी त्या निकालाचं आम्ही स्वागतच या ठिकाणी करणार आहोत. परंतु अपेक्षा आहे की निश्चितपणे न्याय हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने या ठिकाणी लागेल अशी अपेक्षा आमच्या मनामध्ये आणि सामान्य लोकांच्या मनामध्ये हीच अपेक्षा आहे. सरकार निश्चितपणे चालेल, पूर्ण टर्म पूर्ण करेल आणि निकाल आमच्या बाजूने आल्यामुळे काही धोका होणार नाही सरकारमध्ये. फक्त चार वाजेपर्यंतची अस्थिरता आहे, ती चार वाजता संपून जाईल. सर्व वरिष्ठ नेत्यांनी सेंट्रलमधल्या आणि राज्यातल्या देवेंद्रजीपासून तर सर्वांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपला टर्म पूर्ण करतील.